नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र रक्षक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, 7 जुलै 2024 रोजी पोलीस भरती काही घटकांचे क्वेश्चन झाले होते, क्वेश्चन पेपर झाले होते. त्यातील क्वेश्चन आपण चालू घडामोडीचे प्रश्न आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या एक्झामला, मुंबई एक्झाम असू दे, बाकीचे अदर एक्झाम असू दे, त्या एक्झामला तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होऊन जाईल. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन विद्यार्थी किंवा जुने विद्यार्थी असतील व आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास तुम्हाला लगेचच त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. तर प्रथम आपण मित्रांनो व मीरा भाईंदर शहर पोलीस भरती 2024ला झालेले चालू घडामोडीचे प्रश्न पाहू. 7 प्रश्न एकूण चालू घडामोडीचे प्रश्न आले होते मीरा भाईंदर शहर पोलीस भरतीला. तर पहिला प्रश्न आहे, ऑलिम्पिक पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा विचारलेला प्रश्न होता. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 वेटलिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहेत त्या. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू 2 नंबरचा, महाबळेश्वरजवळील भिल्लार हे गाव टिंबटिंब म्हणून गाव प्रसिद्ध आहे. तर महाबळेश्वरजवळील भिल्लार हे गाव टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध आहे. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. हा रिपीटेड झालेला प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न महत्त्वाचा पाहूया, IMP प्रश्न आहे, आताच नियुक्ती झालेले आहे. भारताचे सध्याचे नवनियुक्त लष्कर प्रमुख कोण आहेत असा विचारलेला प्रश्न आहे. तर भारताचे सध्याचे नवनियुक्त लष्कर प्रमुख कोण आहेत? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 जनरल उपेंद्र त्रिवेदी हे द्विवेदी हे सध्याचे लष्कर प्रमुख आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, आणि ते कितवे प्रमुख आहेत लष्कर प्रमुख? तर 30वे प्रमुख आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला चौथा आहे, 4 नंबरचा क्वेश्चन आहे, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमांतर्गत वाढवण बंदरावर एक मेगा पोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे असा विचारलेला प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 पालघर जिल्ह्यामध्ये हे वाढवण बंदर आहे, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाचा IMP प्रश्न आहे हा. त्यानंतर पुढील प्रश्न 5 नंबरचा आपण पाहू, भारताने नव्याने लागू झालेल्या BNS कायदा 2023चे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते आहे? तर नवीन कायदे 3 लागू झाले आहेत, त्यांची नावं पण बदललेले आहेत. 1 जुलै 2024 रोजी लागू झालेले आहेत मित्रांनो. ते IMP आहे, आपल्याला कोणत्या एक्झामला ते विचारणार म्हणजे विचारणार. त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 भारतीय न्याय संहिता, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, प्रश्न क्रमांक 6 आहे, EVMचा फुल फॉर्म काय आहे? तर EVMचा फुल फॉर्म काय आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, लक्षात ठेवा. आपण जे मतदान करतो ना, त्यांना मतदानच्या मशीनला काय म्हणतात? Electronic voting machine. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, प्रश्न 7वा, नुकत्याच पार पडलेल्या ICC T20 cricket world cup 2024मध्ये किती संघांनी भाग सहभाग घेतला होता. तर नुकत्याच पार पडलेल्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024मध्ये 20 संघांनी भाग घेतला होता. ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. याचं यजमानपद होतं अमेरिका देशाकडे आणि याचा विजयी देश आहे भारत आणि याचा उपविजेता देश आहे दक्षिण आफ्रिका, लक्षात ठेवा. त्यानंतर 2007ला भारताने प्रथम विजेतेपद घेतलं होतं. त्यानंतर 2024ला 2 नंबरला, म्हणजे आत्ता सध्या 2 वेळा भारत विजयी आहे. त्यानंतर इंग्लंड हा देश तो सुद्धा 2 वेळा विजयी आहे आणि वेस्ट इंडिज हा देशसुद्धा 2 वेळा विजयी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पुढील प्रश्न आपण पाहूया. तर पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्याला कोणकोणते प्रश्न रिपीटेड झाले होते? तर वर्धा जिल्ह्याला एकूण 8 प्रश्न चालू घडामोडीचे रिपीटेड झाले होते मित्रांनो. तर प्रश्न पहिला आहे, 1 जुलैपासून फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याची जागा पुढीलपैकी कोणत्या कायद्याने घेतली आहे? महत्त्वाचे प्रश्न आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं. म्हणजे 3 कायदे आहेत, ते नवीन कायदे आणि जुने कायद्यांची नवीन नावे बदललेली, हे आपल्याला 100% विचारणारच. तर 1 जुलै 2024पासून फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याची जागा कोणत्या कायद्याने घेतलेली आहे? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाचा IMP प्रश्न आहे हा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू, ज्याला अटल सेतू आपण म्हणतो, तो कोणत्या ठिकाणाहून जोडतो? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, अटल सेतू जो आहे तो शिवडी ते न्हावाशेवा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. आणि या अटल सेतूची लांबी किती आहे? 21.8 किलोमीटर, हे पण लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त T20 विश्वचषक जिंकले आहेत? तर T20 विश्वचषक कोणत्या देशाने जास्त जिंकलेले आहेत? तर दोन दोनच जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, इंग्लंड या देशाने आतापर्यंत 2 वेळा जिंकलेला आहे, भारत या देशाने आतापर्यंत 2 वेळा आणि वेस्ट इंडिज या देशाने सुद्धा 2 वेळा जिंकलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. प्रश्न 4 नंबरचा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, सुजाता सोनिक या महाराष्ट्राच्या 45व्या महिला मुख्य सचिव आहेत. सध्या महिला महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला आहेत. हा पण प्रश्न लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. T20 विश्वचषक 2024 मधील मालिकावीर प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, जसप्रीत बुमराह यांना मिळालेला आहे. जसप्रीत बुमराह हे मालिकावीर ठरलेले आहेत. आणि जर सामनावीर विचारलं तर विराट कोहली, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाचा IMP प्रश्न आहे. आपल्या T20चे कर्णधार कोण होते? तर कर्णधार रोहित शर्मा होते. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू.
टिंबटिंब हे महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. तर टिंबटिंब या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. तर याच्या उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्राच्या सध्या महिला पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपला पाहूया. जगातील एकमेव फ्लोटिंग नॅशनल पार्क किबुल लामजाओ हा भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर कुठला फ्लोटिंग नॅशनल पार्क आहे? किबुल लामजाओ. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 मणिपूर या राज्यामध्ये हा फ्लोटिंग नॅशनल पार्क आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या पक्षास राष्ट्रीय पक्षाची मान्यता भेटली नाही? तर कोणत्या पक्षास राष्ट्रीय पक्षाची मान्यता भेटली नाही? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी कोणताही नाही. एकूण राष्ट्रीय पक्ष किती आहेत? 6 आहेत. लक्षात ठेवा. कोणकोणते आहेत ते तुम्ही माहिती का हे करा, कारण का महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा की व्हिडिओ कसा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपला आहे अमरावती जिल्हा. अमरावती शहराला आतापर्यंत किती चालू घडामोडीचे रिपीटेड प्रश्न झाले ते आपण पाहायचं आहे. 6 प्रश्न एकूण चालू घडामोडीचे विचारले होते अमरावती जिल्ह्यासाठी. त्यातील पहिला प्रश्न, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार पहिले मिळवणारे महाराष्ट्रीयन कोण? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आचार्य विनोबा भावे हे पहिले महाराष्ट्रीयन आहेत रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 नीलम संजीव रेड्डी हे भारताचे पंतप्रधान नव्हते. बिनविरोध निवडून येणारे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. इथं पण प्रश्न रिपीटेड झालेला लक्षात ठेवा. भारतीय दंडसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा ऐवजी करण्यात आलेले नवीन कायदे कधी लागू करण्यात आले असा विचारलेला प्रश्न आहे. तर हे कायदे कधी लागू करण्यात आले, अंमलात कधी आलेत? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 1 जुलै 2024 रोजी हे कायदे अंमलात आलेले आहेत. मित्रांनो, तेच तेच प्रश्न बघा रिपीट झाला आहे, कसा फिरवलेला आहे प्रश्न बघा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया चौथा, वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू आहे नीरज चोप्रा, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक 3 भालाफेक ह्या संदर्भात. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? त्याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए उत्तर प्रदेश या राज्याचा नृत्य प्रकार कथ्थक आहे. त्यानंतर पुढील आपण प्रश्न पाहूया. महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणून ओळखले जाते? महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 इचलकरंजी या शहरास महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हटले जाते. त्यानंतर पुढचा जिल्हा आपण पाहू वाशिम जिल्हा. तर वाशिम जिल्ह्याला चालू घडामोडीचे प्रश्न किती रिपीट झाले होते? तर वाशिम जिल्ह्याला एकूण 5 प्रश्न चालू घडामोडीचे रिपीट झाले होते. त्यातील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे नवीन कायदे आहेत त्यांची बदललेली नावे 1 जुलै 2024 पासून जे अंमलात आला कायदा, तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1चं उत्तर आहे 3. म्हणजे 3 म्हणजे का अचं उत्तर 3 आहे. म्हणजे भारतीय संहिता याचे नवीन बदललेले नाव काय तर भारतीय न्याय संहिता, लक्षात ठेवा. त्यानंतर भारतीय पुरावा कायदा जो जुना कायदा होता तर त्याचं नाव बदललेलं आहे भारतीय साक्ष अधिनियम. आणि त्यानंतर भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता याचं बदललेलं नाव आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा IMP प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न 2, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, नवी मुंबई येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नागपूर आणि पणजी या तीन ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. लक्षात ठेवा, खूप जुना प्रश्न आहे, रिपीटेड झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. फ्लेमिंगो उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर फ्लेमिंगो उत्सव हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये फ्लेमिंगो उत्सव साजरा केला जातो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. पुढीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तर कोणता देश सार्क या संस्थेचा सदस्य नाही आहे? तर सार्कचा सदस्य कोणता नाही? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, चीन हा देश सार्कचा सदस्य देश नाही आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, जानेवारी महिन्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर पुढील जिल्हा आपण पाहूया, धुळे जिल्हा आपण पाहू. धुळे जिल्ह्याला किती पोलीस भरतीला चालू घडामोडीचे प्रश्न रिपीट झाले होते? 5 प्रश्न एकूण चालू घडामोडीचे रिपीट झाले होते. तर पहिला प्रश्न आपण पाहू, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? तर कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, अशोक सराफ यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. 2024चा डॉक्टर प्रदीप महाजन यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कारची माहिती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा 2024ची थीम काय आहे? तर नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा 2024ची थीम आहे, याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, be a road safety hero ही 2024ची थीम आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, IMP प्रश्न आहे मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर PK Mishra यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य आपले महाराष्ट्र आहे. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स हे त्यांना पद दिलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याला पोलीस भरतीला चालू घडामोडीचे प्रश्न किती रिपीट झाले होते आणि हे पुन्हा येऊ शकतात, लक्षात ठेवा. IMP video आहे हा. तर यवतमाळ जिल्ह्याला किती प्रश्न रिपीट झाले होते चालू घडामोडीचे? तर 9 प्रश्न रिपीट झाले होते, ते आपण पाहूया. स्वातंत्र्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? लक्षात ठेवा, धुळेला आता हाच प्रश्न विचारला होता, तोच यवतमाळला टाकलेला आहे. तर याच्या उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र राज्य आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. महाराष्ट्रातील देवळाली येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारताने कोणत्या देशासोबत पार पाडला? तर भारताने कोणत्या देशासोबत पार पाडला? तर याच्या उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 सिंगापूर या देशासोबत पार पाडलेला आहे. त्यानंतर व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या 26व्या वार्षिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला 1 जानेवारी 2023 पासून एका वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे? तर कोणत्या देशाला अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे? तर आपल्या भारत देशाला जबाबदारी दिलेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने 22 डिसेंबर 2022 रोजी अटल इन्क्युबेशन्स केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर याच्या उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई येथे सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. 26 जानेवारी 2023 पर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत 11 कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. जलजीवन अभियान कधी सुरू करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 15 ऑगस्ट 2000 हे जलजीवन मिशन जलजीवन अभियान सुरू करण्यात आले. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. भारत सरकारने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली होती? तर आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष होण्यासाठी कोणाकडे मागणी केली होती? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 संयुक्त राष्ट्र महासभा यांच्याकडे मागणी केली होती. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारत आणि कोणत्या देशाच्या दरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईन डिझेल पुरवणार आहे? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 भारत आणि बांगलादेश. IMP प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आपण पाहूया. भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर भारतातील पहिले डार्क नाईट स्काय हे कोठे स्थापन करण्यात आले? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 हॅनल लडाख येथे स्थापन करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. शेतीमधील वहिवाट संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर सलोखा ही योजना अंमलात आणणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण यवतमाळ जिल्ह्याचे 9 प्रश्न झालेले आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा आहे आपला बीड. बीड जिल्ह्याला किती प्रश्न चालू घडामोडीचे आले होते? तर बीड जिल्ह्याला एकूण 4 प्रश्न चालू घडामोडीचे आले होते. लक्षात ठेवा, हा कायद्याबद्दल इथेही पण प्रश्न विचारलेला आहे, रिपीट झालेला आहे. 1 जुलै 2024 पासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आलेला आहे? सेपरेट सेपरेट एक एक कायद्याची माहिती विचारलेली आहे, लक्षात ठेवा.
खूप महत्त्वाचा MP प्रश्न आहे. तर याचे उत्तर मित्रांनो, फौजदारी कायदा म्हणजे भारतीय साक्ष अधिनियम. पुराव्यासंदर्भात कोणता कायदा आहे? तर भारतीय साक्ष अधिनियम 1 जुलै 2024 पासून लागू झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त कोण आहेत? तर श्री राजीव कुमार हे भारताच्या मुख्य निवडणूक आयोगाचे आयुक्त आहेत, राजीव कुमार. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? तर सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी? तर याचे उत्तर ऑप्शन क्रमांक 2, वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी नीट परीक्षा घेतली जाते. वैद्यकीय शिक्षण परीक्षा प्रवेशासाठी नीट एक्झाम घेतलेली जाते. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना दरमहा किती रक्कम मिळणार आहे? तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये दरमहा मिळणार आहेत. लक्षात ठेवा, 21 ते 65 वर्षापर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. 21 ते 65 वयाच्या वयोगटांना 1500 रुपये दरमहा मिळणार आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. जळगाव पोलीस भरतीला चालू घडामोडीचे प्रश्न किती आले होते? तर जळगाव जिल्ह्याला 11 चालू घडामोडीचे प्रश्न विचारले होते, ते आपण पाहूया. सन 2022 22चा फुटबॉल वर्ल्ड कप टिंबटिंब या देशाने जिंकला होता. तर सन 2022चा फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला होता? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, अर्जेंटिना या देशाने जिंकला होता. उपविजेता फ्रान्स होता, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखले जाते. तर भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणाला ओळखले जातं? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो डॉक्टर MS Swaminathan यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. सन 2024च्या लोकसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाला टिंबटिंब जागा मिळाल्या. BJPला किती जागा मिळाल्या होत्या? तर BJPला 240 जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर खालोखाल काँग्रेस आणि महाराष्ट्रात प्रथम काँग्रेसला जास्त जागा मिळालेल्या आहेत, लक्षात ठेवा. हा प्रश्न फिरवून विचारतात. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? तर नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, रवींद्रनाथ टागोर यांना पहिले नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी टिंबटिंब हे पुस्तक लिहिले. तर कोणते पुस्तक लिहिले त्यांनी? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, मॅडम कमिशनर. मॅडम कमिशनर हे पुस्तक लिहिलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू.
दहशतवादविरोधी विशेष पथक कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर दहशतवाद विरुद्ध कोणते पथक कार्य करते महाराष्ट्रात? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 फोर्स 1 हे पथक दल कार्य करते. त्यानंतर पुढील प्रश्न आपला पाहायचा आहे. महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे कोणत्या तारखेला साजरा करतो? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 2 जानेवारी रोजी साजरा केला जातो. मित्रांनो कमेंट करायचे आहे की व्हिडिओ कसा आहे आणि लाईक करायचा आहे, लाईक करायला विसरायचं नाही. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 रश्मी शुक्ला या पोलीस महासंचालक आहेत आणि सुजाता सोनिक या मुख्य सचिव आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर 29 जून 2024 रोजी झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका T20 cricket विश्वचषक विश्वकप अंतिम सामन्यात सामनावीर पुरस्कार टिंबटिंब या खेळाडूला मिळालेला आहे. खूप महत्त्वाचा IMP प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो विराट कोहली यांना सामनावीर हा पुरस्कार मिळालेला आहे आणि मालिकावीर हा जसप्रीत बुमराह यांना मिळालेला आहे. कर्णधार होते आपल्या T20 भारताकडून रोहित शर्मा, लक्षात ठेवा. याचं यजमानपद अमेरिकेला मिळालं होतं, हे पण लक्षात ठेवा. भारताने आतापर्यंत 2 वेळा कप मिळवलेला आहे. त्यानंतर 12वी फेल हा हिंदी सिनेमा टिंबटिंब या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे. तर 12वी फेल हा हिंदी सिनेमा कोणाच्या जीवनावर आधारित आहे? मनोज कुमार शर्मा, ऑप्शन क्रमांक 4 याचे योग्य उत्तर राहील. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. टिंबटिंब या महाराष्ट्रातील ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 त्र्यंबकेश्वर या ठिकाणी 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. रिपीट झालेले प्रश्न मित्रांनो पुन्हा पडलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न पाहू, महत्त्वाचे प्रश्न. आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांनी नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली? यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 400वी जयंती साजरी करण्यात आली. आसाममध्ये आहे, लक्षात ठेवा. खूप IMP प्रश्न आहेत, रिपीटेड झालेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारत सरकारने मीरा म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness, International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. तर भारत सरकारने हा प्रस्ताव सादर केलेला आहे. कुठे केलेला आहे प्रस्ताव सादर? तर याचे उत्तर मित्रांनो दिल्ली या ठिकाणी प्रस्ताव हा सादर केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार कोण आहेत? मित्रांनो कन्फ्यूज व्हायचं नाही, संगीतकार गीतकार असं विचारलं तर कन्फ्यूज व्हायचं नाही. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 राजा बर्डे हे याचे गीतकार आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू.
कोणता देश 4 एप्रिल रोजी नॉर्थ ॲटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो या लष्करी आघाडीत झाला? नाटो या लष्करी आघाडीत झाला. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 फिनलँड, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजक विकास अभियानांतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते? प्रमोद महाजन ज्यांना आत्ताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे 2024चा, तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 15 ते 45 वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. नुकतेच मुंबई चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतरण कोणत्या नावाने झाले आहे? तर मुंबई चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर काय झालेलं आहे? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 CD Deshmukh. लक्षात ठेवा, जेवढेही रेल्वे स्टेशनची नावं बदललेले आहेत, जिल्ह्यांची नावं बदललेले आहेत, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचे कोणत्या देशात अनावरण झाले आहे? खूप महत्त्वाचा MP प्रश्न आहे. तर याचे उत्तर मित्रांनो मॉरिशस या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण झालेले आहे, जे आराध्य दैवत महाराष्ट्राचे आपले आहेत, संपूर्ण जगाचे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान हे राज्य आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करायचे आहे, लाईक करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारत सरकारने स्वातंत्र्याचा 75 वर्षाचा आझादी का अमृत महोत्सव उत्सवाचा समारोप म्हणून 9 ते 15 ऑगस्ट 2023 दरम्यान कोणती मोहीम राबवली होती? तर कोणती मोहीम राबवली होती? मेरी माटी मेरा देश ही मोहीम राबवली होती. तर मित्रांनो, हेच प्रश्न रिपीटेड होऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा व इतर मित्रांना असाच व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्रातील टिंबटिंब हे शहर ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते. तर महाराष्ट्रातील टिंबटिंब हे शहर ऑरेंज सिटी, नागपूर या शहराला ऑरेंज सिटी म्हटले जाते. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. विम्बल्डन ही स्पर्धा कोणत्या क्रीडा संबंधित आहे? तर विम्बल्डन ही स्पर्धा कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 टेनिस या प्रकाराशी विम्बल्डन ही स्पर्धा संबंधित आहे. तर आता 2024ला विम्बल्डन कोण जिंकलेले आहेत? कार्लोस यांनी जिंकलेले आहे, लक्षात ठेवा. तो पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री हे टिंबटिंब आहेत. तर महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू.
टिंबटिंब हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. तर कोणता दिवस हा जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो? तर याच्या योग्य मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढील प्रश्न, भारताची गान कोकिळा म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भारताची गान कोकिळा म्हणून कोणाला ओळखतात? तर याच्या योग्य मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, लता मंगेशकर यांना भारताची गान कोकिळा म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला कमेंट करायचा आहे, लाईक करायचा आहे व इतर मित्रांना आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. मित्रांनो, माझी 100% गॅरंटी आहे की तुम्हाला येणाऱ्या एक्झामला police असू दे को अदर असू दे, यातील प्रश्न तुम्हाला रिपीटेड होणार आणि हे रिपीटेड झालेले प्रश्न तुम्ही पाहून घ्या, कारण का तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. तर मित्रांनो, लवकरच भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.